नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे प्रथमतः स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील, त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. येवला अंदरसूल एकशे एक्कावन्न ते एक हजार नव्वद, सरासरी आठशे पन्नास रुपये. नाशिक तीनशे ते बाराशे, सरासरी सातशे पन्नास रुपये. लासलगाव पाचशे ते पंधराशे छप्पन्न, सरासरी अकराशे रुपये. सिन्नर नायगाव दोनशे ते अकराशे एकावन्न, सरासरी आठशे वीस रुपये. राहुरी वामोरी शंभर ते चौदाशे, सरासरी आठशे रुपये. कळवण तीनशे ते सोळाशे पन्नास, सरासरी एक हजार रुपये. पैठण चारशे वीस ते एक हजार तीस, सरासरी नऊशे वीस रुपये. संगमनेर दोनशे ते पंधराशे, सरासरी आठशे पन्नास रुपये. चांदवड चारशे बावन्न ते पंधराशे, सरासरी एक हजार पन्नास रुपये. कोपरगाव चारशे ते अकराशे, सरासरी नऊशे ऐंशी रुपये. श्रीरामपूर सहाशे पन्नास ते बाराशे पन्नास, सरासरी नऊशे रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते अठराशे सहा, सरासरी अकराशे रुपये. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि अजून शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. सायखेडा सातशे ते अकराशे चौदा, सरासरी नऊशे रुपये. नांदगाव एक हजार ते अकराशे अकरा, सरासरी सातशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. उन्हाळी कांद्याचे दर बघण्यासाठी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.